गेल्या वीस वर्षानंतर मी वी पुन्हा स्वग्रहित बघतोय दोन दशक राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं यशस्वी कार्य करतो पार पाडत असताना आज अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हो। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांची धाडसीपणानं निर्णय घेण्याची क्षमता विकास काम करण्याची चे ज्यांची क्षमता दिलेला शब्द काही झाला तरी खाली पडून येणार नाही अशी त्यांची खात्री असे आदरणीय अजयदादा पवार आजच्या ह्या प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत नुकतंच ज्यांचं मार्गदर्शन झालं त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि पुढील कार्यक्रमासाठी जे पुढे निघून गेले ते आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे या विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं वीस वर्षामध्ये ज्यांनी आंबेगाव तालुक्याचा विकास काय असतो हे सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं आणि ज्यांचा मी विरोधी पक्षात असताना त्यांच्या विरोधात असताना वेळोवेळी जाहीरपणे कबुली दिली की तालुक्यामध्ये जे काय महत्वाचे प्रकल्प झाले ते आदरणीय दिलीपरावजी वर्ष पाटील यांच्यामुळे आणि मी अभिमानानं सांगत आलो की ज्यांनी उच्च तंत्र शिक्षण मंत्र्याचा पदाचा कारभार करत असताना तालुक्याला मोठी देणगी दिली ती इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निकच्या रूपात गृहमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्यावर राज्याची पडली आणि तालुक्याला न्याय दिला आणि मंजरचं पोलीस स्टेशन घोडेगावची पोलीस कर्मचारी वसाहत आणि अन्य पोलीस स्टेशन असे आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील माझे खऱ्या अर्थानं जवळचे मित्र दिलीपरावजी वळसेपट दिलीपरावजी मोहितेपट तसं माझं काही मतभेद असण्याचं काही कारण नाही त्यांचा राजकीय जन्म जिथून झाला तसाच मी सुद्धा त्या पक्षामध्ये वीस वर्ष काम करतो खरं म्हणजे राजकारण करत असताना समोरासमोर असल्यावर काहीतरी भांडाल भांडाला भांड लागतच पण राजकारणाची समीकरण बदलल्यानंतर सगळं काही असून आपण एक दिलानं नवीन समीकरणाशी जुळून घेतो आणि त्याप्रमाणे काम करतो तसे आमच्या दिलीपराव पाटील स्वभावना खूप आहे आमचे वैयक्तिक असे हेवे दावे ते लागले नाही जे काय झालं ते पब्लिक इश्यू वरूनच आमचे विषय असे आदरणीय दिलीपरावजी मोहिते पाटील आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी नागडकर महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा आमच्या भगिनी रुपालीताई चाकडकर जुन्नरचे युवा आमदार माझ्या मित्राचे चिरंजीव आणि खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी विकासाची गंगा आली ते अतुल बेनके माझी आमदार पोपटरावजी गावडे सुरेशरावजी फुले मार्केट कमिटी जुन्नरचे संजयजी काळे दादा पाटील मराठे देवेंद्र सिंग शहा गणपतराव फुलवडे खेड तालुक्याचे अध्यक्ष कैलासराव सांगव शिरूर तालुक्याचे अध्यक्ष रविबाबू काळे जुन्नर तालुका पांडुरंग पवार आंबेगाव तालुक्याचे अदानीय विष्णू काका हिंगे अरुणराव चंभाजे मानसिंग पाचुलकर आणि माझ्यासोबत प्रवेश केलेले माझे बहुसंख्य सहकारी त्यामध्ये आंबेगाव तालुक्याचे जवळजवळ सगळेच एकही माणूस आंबेगाव तालुक्यामध्ये पाठिंबा राहिला नाही सगळ्यांनी मला त्यामध्ये मोठी साथ दिली माझ्या काळातले सरपंच आणि सगळी ग्रामपंचायत या ठिकाणी उपस्थित आहे माझं अख्खं गाव या ठिकाणी उपस्थित आहे आणि किरणदाई वळसे पाटील असतील करण बोकणे असतील ही सगळी मंडळी आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात आपल्याला उत्सुकता असेल राजकारण बदललं आहे राजकारणाची समीकरण बदलली आपल्याला सगळ्यांना माझा इतिहास माहिती आहे माझी पार्श्वभूमी माहिती आहे पण मी आवर्जून सांगू इच्छितो मी तसं काही हाडाचं राजकारणी नाही आहे राजकारण करत असताना समाजकारण करत असताना माझ्या घरात कोणी सदा ग्रामपंचायत सदस्यही कोणी नव्हते मला कुठलीच पार्श्वभूमी नाही त्या आंबेगाव तालुक्यातल्या आणि शिरूर लोकसभेतल्या जनतेनं मायबाप जनतेनं मला आधार दिला मला आशीर्वाद दिले आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील आम्ही दोघांनी मिळून या तालुक्यामध्ये काही प्रकल्प चालू केले त्यामध्ये भीमा शंकर सहकारी साखर तिथून खऱ्या अर्थानं माझे राजकीय राजकीय कार्याला सुरुवात झाली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कारखान्याचं काम करत असतात आम्ही दोघांनी कारखाना म्हणजे आपला कुठेतरी सरस्व आहे या तालुक्याच्या शेतकऱ्याच्या हितासाठी काहीतरी चांगला प्रकल्प व्हावा म्हणून आम्ही मेहनत घेतली पाच सुरुवात सुरुवातीची पाच वर्ष कारखान्याचा चेअरमन आहे नंतर मतभेद झाले राजकारणात मतभेद महत्वाकांक्षा या सगळ्या गोष्टी येतातच दुर्दैवाने मला दूर व्हावं लागलं पण दूर होत असताना सुद्धा कधी वैयक्तिक द्वेष कधी मी दिली प्रवासी किंवा तालुक्यातल्या कुठल्या कार मना कार्यकर्त्याच्या मनात आणला नाही कारखान्याच्या बाबतीत मला अभिमानानं सांगू असं वाटतं अजूनही मी माझा हा स्वतःचाच कारखाना समजतो कारखान्याच्या विरोधामध्ये कधी कुठल्या प्रकारची कारवाई केली किंवा काही असं काही कृत्य केलं असं मला आठवत नाही जेव्हा जेव्हा गरज पडत तेव्हा कारखान्याला मी मानसिक माझ्या बाजूने सहकार्य करण्याची भूमिका ठेवली शेवटी राजकारणामध्ये महत्वाकांक्षा वाढतं समाजामध्ये वावरत असताना लोकांचा संपर्क वाढतो लोकांनी आग्रह केला सांगितला की तुम्ही लोकसभेला उभं राहा विधानसभेला दिली शिवसेना पक्षानं अचानक मला निमंत्रण दिलं आता बाळासाहेब ठाकरे था। त्यांनी मला मुलं घेतलं मातोश्रीवर मला निवडणुकीला उभं राहायलाच पाहिजे असं काय नव्हतं बाळासाहेबांनी सांगितलं मग त्याला स्वर्गीय अविनाश राणे असतील बाकी सगळी मंडळी असतील त्यांनी मला मुंबईला नेलं बाळासाहेबांना सांगितलं तर बाळासाहेब साहेब मी काही निवडणुकीला जरी उभं राहिलं तरी हा साहेबांचा जिल्हा आहे हा खेड लोकसभा मतदारसंघ आहे इथून मी कुठल्याही भावात निवडून येऊ शकणार नाही तुम्ही म्हणता तर मी उभं राहील पण पाच पन्नास हजार मतदान नक्कीच माझा होईल माझी ते तुमची तयारी असेल तर मी उभा राहतो ते म्हणाले आढळ मला सगळं माहिती आहे तुम्ही उभे राहा बाकीचं मी पाहतो मी निश्चय केला म्हटलं ठीक आहे जे काय होईल ते होईल मी उभा राहतो साहेब तुमच्या आदेशानुसार मी मातोश्रीच्या गेटच्या जस बाहेर पडलो मला बाळासाहेबांनी बोलून घेतलं परत की आडोळराव तर कुठं चांगलं माझं घर नाही पोवाईला मी माझे बॅग पॅक करतो आणि गावाला जातो उद्यापासून कामाला सुरुवात करतो साहेब म्हणाले तुमच्या मंडळीला सांगा दोन बॅग घ्या एक दिल्लीची आणि एक तुमच्या गावाची इतका आत्मविश्वास त्या व्यक्तीने मला दाखवला आणि तिथून जे मी सुटलो का अवघ्या पस्तीस दिवसामध्ये मतदानाला सामोरं गेलं पस्तीस चाळीस दिवसा त्यावेळेला मला खेड लोकसभा मतदारसंघ माहिती नव्हतं तुळशीमध्ये मी आयुष्यात कधी गेलोही नव्हतो गोरेला कधी पाहिला नव्हता पण लढाईचा लोकांमध्ये उत्सुकता राहिली आढळलं कोण आहे लोकांना वाटलं की उद्युकोचे मी मावळच्या मावळ तुळशी भोर वेल्ला दर्या खोऱ्यामध्ये ठेवलो प्रचार करत राहीलो पण कधी मनात वाटलं नाही रुपाल की मी निवडून येईल मी खासदार होईल असं कधी मनात अपेक्षा ठेवली की लढाई जाऊन लढायची आणि मला आठवते ते मंत्रलेले दिवस होते माझी पहिली गोष्ट अक्षरशः दऱ्या खोऱ्यामध्ये रानावणामध्ये फिरत असताना लोकांची साथ मिळत गेली साथ मिळत गेली आणि ज्या वेळेला मंदन मतदान झालं मतदानाच्या मतमोजणीच्या दिवशी मला पोलीस कमिशनरनं आदल्या दिवशी रात्री फोन केला की के उद्या तुमचा गावी जायचा रस्ता कुठला मला काही कळेल म्हटलं असं असं रस्त्यानं जाणार मतमोजणी चालू झाली आणि मतमोजणी चालू झाल्यानंतर काही वेळाने कळलं की मी आता निवडून त्यावेळेला आठवण झाली की त्याला कळालं होतं की मी येणार अशी माझी पहिली निवडणूक खऱ्या अर्थानं माझ्या आयुष्यातली न विसरणारे निवडणूक तिकडची प्रेमळ प्रेम पहिली निवडणूक जे दुसरी निवडणूक दोन हजार नऊ ची नवीन मतदारसंघ कुणा नवीन म्हणतात संग अनोळखी म्हणतात संग शिलोड तालुका हवेली हडसर बोसरी कुणातून फिरत राहिलो कारण माझ्या पहिल्यांदा का मध्ये दादा मी इतका गावोगावी फिरलो असं एकही गाव म्हणतात चोबलं नाही खेड तालुक्यातल्या खेड नुकसान म्हणतात सांगायचं तिथं मी पोहोचलो नाही जिथे पंधरा घरांची वस्ती आहे अशा घरा घरामध्ये मी पोहोचलो एकजीमध्ये मी जायचं एकाच कामाच्या त्यावेळेला रात्री बारा साडे बारा वाजता शरद धामल्या बार। तामिनी घाटाच्या त्या गावामध्ये फिरायचं रात्री एक वाजता काय घरी जेवण करायचं एकच्या नंतर गाडीत बसून ज्यावेळेला पुढच्या सीटवर बसून झोप लागायची गाडीत पहिल्या सीटवर वर बसून घाटातलं मधलं गाडी इकडनं तिकडनं वडायची मध्येच ब्रेक मारायचं ब्रेक मारल्यानंतर झोप उडायची नंतर मला वेळ लागायचा पाच मिनटं हे ठरवायला की मी कुठं चाललो आज कुठल्या गावात गेलोय कुठं मी मुंबईला चाललोय की मनसेला चाललो आहे की पुण्याला चाललोय इतका प्रचंड प्रवास केला आणि त्यामुळं मला दुसऱ्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने एक लाख ऐंशी हजार मत निवडणुकीला फक्त तीस हजार आठशे दहा मताचं माझं मताने केलं दुसऱ्या निवडणुकीला एक लाख अठ्याहत्तर हजार मताने निवडून आलो दुसरी मध्ये माझा काही परिचय नसताना सुद्धा सत्तावीस हजार पाचशे चौतीस मताचं मताधिके आघाडी मला भोसून मदत सांगण्याचा उद्देश आहे की मनापासून कामाला सुरुवात केली माझ्या दृष्टीनं माझा प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस हा लोकांच्या कल्याणासाठी लोकांच्या कामासाठी लोकांच्या कार्यासाठी मी खर्च करत आहे मी प्रपंच बघितला नाही धंदा बघितला नाही व्यवसाय बघितले नाही ना, तब्येत बघितले नाही रात्री दिवस फक्त लोकांमध्ये लोकांमध्ये राहायचं दोन हजार नऊ ला झालं कारण त्यावेळेला मोदी नव्हती तरी एक लाख ऐंशी हजार मतनिजी होणार महाराष्ट्रामधलं दोन नंबरचं मताधिक आहे मला त्यावेळेला लोकसभा मतदारसंघ तिसऱ्या निवडणुकीला जवळ तीन लाख तीन हजार मतनिजी होणार दुर्दैवान चौथ्या निवडणुकीमध्ये जरी पराभव झाला मी तो पराभव पराभव मानत नाही कारण माझ्या दृष्टीनं पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार मत म्हणजे पावणे सहा लाख मतं मला पडली होती मी जनतेनं जे माझ्याकडं हे दिलं होतं मी नैतिक माझा विजय समोर पण पराभव कचून गेलो नाही लोकांनी मला म्हणजे ज्या दिवशी निकाल लागला मोजली झाली त्या दिवशी मी पराभूत झालो डॉक्टर रामद फुले यांचं अभिनंदन केलं दुसऱ्या दिवसापासून कामाला आपून कारण लोकांचं प्रेम माझ्या जनतेने मला सांगितलं होतं कारण मी मनात एक आणलं की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा हाटीवर थाप टाकून फक्त लढ म्हणा या पाच वर्ष अक्षरशः पाया ढिंगरी लावली बांधून संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत राहिलो कुठली अपेक्षा नव्हती की मी पुन्हा खासदार होईल किंवा मनामध्ये अजिबातच नव्हतं की मला पुन्हा लढायचं पहिले पहिल्या अडीच वर्षात दादा तुम्ही सगळे महाविकास आघाडीमध्ये त्यावेळेला मला आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील संजय राऊत असतील त्यांनी मला सांगितलं वेळोवेळी की हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे ही जागा आपल्याला मिळणार नाही तुम्ही काम करा तुम्ही पुणे लोकसभेचा विचार संजय राऊत यांना म्हणाले मी त्यांना म्हणालो राऊ साहेब हा काय प्रकार आहे कुणा कुठं मी कुठं मला काय निवडणूक लढली पाहिजे असं काही नाही मी दुसऱ्या दिवशी उद्धवजीकडे गेलो म्हटलं साहेब हा काय प्रकार आहे तुम्ही सांगितलं असं बोलायला ते म्हणाले हो मी म्हणालो आपण काँग्रेस बरोबर बोलणार आहोत तुम्ही काम करताय म्हणून तुम्हाला पब्लिकमध्ये राहिलं पाहिजे म्हटलं अजिबात नाही मला ह्या जिल्ह्यातून मी तीन वेळा कसली पार्श्वभूमी नसताना तीन वेळा निवडून आलो एकच बरं उजवाला चालू आहे माझं माझ्या दृष्टीने मी समाधानी आहे मी खूप कमवलं हो खूप माणसं कमवली खूप नाव कमवलं मला पुन्हा निवडणूक उभं राहिलंच पाहिजे असं काही नाही आहे फक्त मला तुम्ही ताकद द्या माझ्या शिवसैनिकांबरोबर मला राहण्याची त्यांच्या करण्यासाठी ऐकलं नाही ठीक आहे दुर्दैवानो सुदैवान राजकीय समीकरणं बदली राज राजकीय स्टेप सगळ्या बदलल्या आणि जेव्हा एकनाथबाई शिंदे आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले त्यावर नंतर खऱ्या अर्थानं मला ह्या मतदारसंघासाठी एकनाथजींना लिन्द सांगितलं की बाबा तुम्ही कामाला लागा तुम्हाला लढायचं त्यांनी मला शब्द दिला तुम्हाला पाहिजे ती ताकद देतो तुम्ही लोकांमध्ये जा लोकांमध्ये पोचा पंधरा वर्षामध्ये मला जेवढा निधी पूर्वी मिळाला नाही मी खासदार असताना तेवढा निधी मला पंधरा ते सोळा महिन्यामध्ये एकनाथबाई शिंदे यांच्या माध्यमातून मला कामाची संध्या भर जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचे विकास काम मी दीड वर्षामध्ये करू शकलो लोकांमध्ये पोहोचू शकलो हे माझ्या दृष्टीने मोठी अचीवमेंट होती नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीमध्ये प्रवेश झाला भर समीकरणाबद्दल आणि हे सगळं सांगत असताना आता मी तर म्हणलं ठीक आहे मी तयारी केली पण मुख्यमंत्री साहेब म्हणाले ठीक आहे आपण बघू काय करायचं काही दिवसांनी त्यांनी मला सांगितलं की ही जागा मुदत आपल्याला मिळत नाही असतील भाई दादा असतील अजयदादा असतील ठरव की महायुतीचा समोर सहमतीचा उमेदवार म्हणून माझ्या नावाला त्यांनी पसंद दिली आणि काम करायला सुरुवात केली दृष्टीने एकूण मोठी अचिव्हमेंट आहे अजितदादांचं मी मनापासून आभार व्यक्त करेन की त्यांच्या अनेक नावांचे पर्याय उपलब्ध असताना सुद्धा त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि या मतदारसंघामध्ये माझा प्रवेश करून घेतला आज मला अभिमानात सांगा असं वाटतं की लोक टीका करतात की मी पक्ष बदलला मी पक्ष बदलला आमच्या समोरचे मित्र जे माझ्यावर खूप प्रेम करतात गेले पाच वर्षापासून मी बेडू आता मला त्यांना सांगायचं ही भेडू कुडी नाही वीस वर्ष मी प्रामाणिक राहिलो धनुष्यभा आज काय मी पक्षामधून बिडू कुणी मारलेली नाही आहे महायुतीची सहमतीचा उमेदवार आहे आणि आज मी राष्ट्रवादीचा उमेदवार दोनच पक्ष राष्ट्रवादी आणि धनुष्यभा याच्यापेक्षा माझ्या भेडू कुठे झालेलं नाही माझ्या मित्राच्या मनसे मनसेतून शिवसेना शिवसेनेतून राष्ट्रवादी राष्ट्रवादीतून अजयदादा पवारांच्या बरोबर दोन दिवस राहिले सगळं काय त्यांनी तिथं बघितलं आणि पुन्हा इकडं मध्ये मध्ये भाजप हे सगळ्या गोष्टी करत राहील सांगण्याचा उद्देश आहे की गेल्या पंधरा वर्षापूर्वीची जी कामं मी केलेली आहे त्या सगळ्या जगाला माहिती माझं आव्हान पुस्तकच आहे पुणे नाशिक रेल्वे आता असं सांगण्यात आलं की पुणे नाशिक रेल्वे मी सगळं केलंय मी सगळं केलं मला माझ्या मित्रांना विचारायचं आहे रेल्वे हा प्रकल्प त्या दोन महिन्यामध्ये तीन वर्षामध्ये चार वर्षामध्ये होतो असं नाही कोकण रेल्वे सारखा प्रकल्प संकल्पणेपासून प्रत्यक्षात उतरण्यासाठी अडतीस वर्ष लागली तिथे पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे फक्त दोन महिन्यानंतर आला तुम्ही आणि सांगितलं त्याच्यामध्ये हालचाल केली जे काय झालं गेल्या पाच वर्षामध्ये मला पराभव झाल्यानंतर पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भामध्ये जे काय झालंय ते आणि ते फक्त अजितदादांनी पुढाकार घेतला आणि हा ही रेल्वे प्रकल्प कसा पुढे जाईल त्या प्रकारचं त्यांनी धोरण आखलं काही बैठका घेतल्या काही का पैसे अलॉट केले वसंपादन झालं त्याचं एकमेव कारण फक्त अजितदादांनी आपल्या जिल्ह्यासाठी हा प्रकल्प अतिशय मोठा प्रकल्प आहे त्याचं सगळं भाग्य उजळवले गेल्या परिसराचं तो विचार मनात आणून अजितदादानी जे काय केलं तेवढंच त्याच्या व्यतिरिक्त ह्या प्रकल्पाला अजूनही केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल याच्या बाधावरून सगळ्या आज हायवेच्या विषयावर एकोणीस ट्रॅफिकच्या वर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा करण्यात आली माझ्या पराभवाचं ते सुद्धा कारण की चाकणची ट्रॅफिक खेटची ट्रॅफिक पण हे सगळं करत असताना मी आपल्याला सांगतो ते जे काही बायपासेस आहे हा जो काही खेडसिद्धा रस्ता आहे हा केवळ मी केंद्रीय मंत्री ज्या वेळेला सीबी जोशी होते त्यांच्याबरोबर भांडलो अक्षरशः त्यांच्या घेवीतून मी उठलो नाही त्यांना म्हटलं तुम्ही मी काही झालं तरी हा प्रकल्प मला माझ्या मतदारसंघामध्ये राबवला पाहिजे हे दोन हजार नऊ दोन हजार दहाची गोष्ट आहे तीन वर्षानंतर त्याला मला मंजुरी मिळाली दोन हजार तेराला काम चालू झालं गणकरीच्या काळामध्ये ते पूर्ण होत असताना संपदानामध्ये उशीर झाला पण बायपास सगळ्या गोष्टी माझ्या काळामध्ये मंजूर झाल्या नारायण गुडाला काही ग्रस्त आले आणि आता सगळीकडे सांगत सुटलं की त्यांनी ते सांगण्याचा उद्देश आहे की काही जरी झालं तरी तुम्ही मला काम करताना पाहिजे तुम्ही मला पुणे नाशिक रेल्वे पंधरा वर्षा ना वर्षापासून पाठपुरावा करताना पाहिजे पंधरा वर्षापासून मी रेल्वे प्रकल्पासाठी प्रत्येक रेल्वेच्या बजेटमध्ये सरकारवर ताशेरे होणारा सरकारवर बोलणारा मी हा एकमेव हो खासदार होतो त्यावेळेला पंधराही वर्ष माझे भाषण <laughs> तपास शेतकऱ्याच्या बद्दल आता काही लोकांना कळवळा उपाय यायला लागला कांद्याच्या प्रश्नामध्ये आता जोराजोरात भाषण जोर जोर व्हायला हो लागले मी सांगतो आपल्याला बैलगाड्याचा प्रश्न अस कांद्याचा प्रश्न असेल शेतकऱ्याचे प्रश्न असेल माझं जाहीर आव्हान आहे माझ्या समोरच्या उमेदवाराला जाहीर त्यांची भाषणाची संख्या माझ्या भाषणाची संख्या पहा कांद्याच्या प्रश्नावर मी त्यांच्यापेक्षा प्रश्ना, तिप्पट प्रश्न मांडते लोकसभेमध्ये बैलगाड्याच्या प्रश्नावर त्यांच्यापेक्षा प्रश्ना, चारपट वेळा मी भाषण केलेली आहे मला अर्थात अशी डायलॉग बाजी फेकता येत नाही फेकाफेकी करता येत नाही परंतु खऱ्या अर्थानं बैलगाड्या शर्यती चालू होण्यासाठी खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्यांनी पाहिजे पंतप्रधानांना भेटलो लोकसभेमध्ये खाजगी विधेयक मांडली लोकसभेमध्ये त्याच्यावर मान्य मान्य मांडल्या या सगळ्या गोष्टी करत असताना सुप्रीम कोर्टामध्ये एकमेव खासदार आहे सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट वर्सेस शिवाजी आढळराव पाटील ही केस सुप्रीम कोर्टामध्ये अजूनही गाजलेली आहे त्या केससाठी सगळा खर्च मी एकट्याने केला जातो दोन चाळीस लाख रुपयाचा खर्च मी एकट्याने केला आणि ते बैलगडाचे आज असे अनेक प्रश्न आहेत संसद संसदरत्न आता लोकांना फसवायला लागलं ते संसद रत्न काम तर काय केलं नाही पाच वर्ष पण असं काशवायचं संसदरत्न आता संसदरत्नाच्या संदर्भात मला सांग मला माहिती ना मी सुद्धा कोरळ्या घेतले संसदरत्न मुलं काही नाही हो संसद रत्न मला माहिती आहे दोन हजार पंधरा दो दोन हजार सोळाला ते चेन्नईच्या कंपनीनं मला निमंत्रित केलं पुरस्कार दिलं दोन वेळा बघितलं म्हटलं याचं काय खरं नाही मी तिसऱ्या आणि चौथ्या वेळेला मला पुरस्कार मिळून सुद्धा मी सांगितलं की नाही दुसरं कोणाला तरी एक खासगी कंपनी आहे संसद रत्न पुरस्कार काही संसदेशी संबंधित नाही सरकारशी संबंधित नाही कशाशी संबंधित नाही खाजगी कंपनी दहा बाय दहाच्या कंपनीमध्ये खोलीमध्ये चेन्नईमध्ये बसते आणि ते पुरस्कार वाटतात आणि <laughs> मग असा संसदर टेऱ्या बघून प्रचार चालू आहे आता मला सांगा आमच्या श्रीरंग बारणे त्यांना आठ वेळा मिळाल्या आता याच्यावरून ओळखा सांगायचं काय की पाच वर्षात आपल्याला आमदार साहेब सांगतो कसं आहे हे पुरस्काराच्या संदर्भात सोडा परंतु संसाररत्न पुरस्कार ज्या बेसवर दिला जातो लोकसभेतील तुमची कामगिरी काय मला सांगायला जाता अभिमान वाटतो माझ्या पहिल्या पाच वर्षाच्या टममध्ये आणि सध्याच्या खासदाराच्या पहिल्या पाच वर्षाच्या मध्ये प्रश्नांची संख्या डिबेटची संख्या त्यांचे प्रश्न आहेत सहाशे एकवीस माझे प्रश्न आहेत तेराशे पासष्ट पहिल्या पाच वर्षात मी कधी बोलू असेल कारण मला ते एवढं जमत नाही बचनगिरी पण लोकांना माहिती आहे लोकसभेचा रेकॉर्ड उपलब्ध आहे या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आता ही निवडणूक सगळ्यात महत्वाची आहे मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं वीस वर्ष दोन दशक मी कधी लवाडी केली नाही मी कधी खोटा प्रचार केला नाही मी कधी के दुसऱ्यानं केलेली काम, काम सरत, ते आपल्या नाव सांगितले नाही मी प्रामाणिकपणे दादा काम करत असताना मी असं म्हणालो नाही की मी पुढच्या काळामध्ये निवडून आल्यावर पुन्हा आपल्याकडे येऊन दादा मी माझा राजीनामा घ्या मला वेळ नाही त्यांना असं म्हणणार नाही कारण मी एकदम लोकांच्या सेवेचा वरून घेतलाय ते मी शेवटपर्यंत पूर्ण करेन एवढीच त्या ठिकाणी मी आपल्याला पाहिजे आज त्या सगळे माझ्या सगळ्या सहकारी या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे मी दिलीपरावजी असतील दादा असतील सगळे विनंती करेल माझ्या विश्वासावर विश्वास ठेवून माझ्यावर विश्वास ज्यांनी प्रवेश केला त्या सगळ्यांचा त्या सगळ्यांचा मान त्या पक्षामध्ये राखला जाईल आणि मी सुद्धा माझ्या पद्धतीनं त्या पक्षाशी प्रामाणिकपणे राहू साडे चार जाऊ द्या मी प्रामाणिकपणे त्या पक्ष वाढवण्यासाठी दिलीपराव मोहिते पाटील असेल दिलीपराव वळसे दिली पाटील असतील अतुल असेल या सगळ्यांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून ते पक्ष वाढवण्याचं काम मी प्रामाणिकपणे करेल याची खात्री द्या कारण मी आहे मी कधी खोटं बोलणार नाही मी देवेंद्रजींना माहिती आहे ते आम्ही अनेक वर्ष बरोबर काम केलेलं आहे मी त्यानिमित्तानं आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो की येणारी निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं प्रतिष्ठेची हे महत्त्वाची आहे भूलतापना बळी पडू नका चांगल्या भाषणं असतील चांगले भेटी असतील हे सगळं बाजूला जरी ठेवलं तर पाच वर्ष आपल्या मतदारसंघाचं काय नुकसान झालं आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांना पाहिलं माझ्या शिरूर तालुक्यातले लोक आहेत हवेलीमधले लोक आहेत सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत जेव्हा जेव्हा मी तिथं गाव कुठल्याही गावात चालत जातो गाव भेटीला जातो लोकांची भाषणाची सुरुवात अशी असते की दादा आम्ही चुकलो आमच्याकडं चूक झाली अशाच प्रकारे प्रत्येक गावोगावी लोक म्हणतात आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांवर जबाबदारी आहे की अजितदादा यांचं स्थान महाराष्ट्रामध्ये तर मोठं आहेच आहे पण त्यांना भक्कम पाठिंबा देण्यासाठी त्यांचे हात बळकट करण्यासाठी या शिरूर लोकसभा मतदारसंघातून त्यांच्या आवडीचा खासदार निवडून द्या एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका